तळा तालुका विकास आघाडीच्या कार्याला अखेर यश आलंय. 2 वर्षांपासून बंद असलेलं तळा येथील ग्रामीण रुग्णालय येत्या 8 दिवसात सुरू होणार असल्याचं सांगण्यात आलंय. या कामी तळा तालुका विकास आघाडीनं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने यांचे आभार मानलेत.
काही दिवसापूर्वी आम्ही तळा तालुका विकास आघाडीची स्थापना केलेली. संकल्पना आमच्या दोघांचीच होती, रामदास काका तळकर आणि मी. तर त्यातनं आम्ही एक ठरवलं की एक दोन मुद्दे आम्ही पुढे आणलेले की तळा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं कुठली कामं आपल्याला करता येतील आणि ती निपक्ष असतील की याच्याशी कुठल्याही पक्षाचा संबंध नसेल. तर पहिलं काम आम्हाला दिसलं की जे ग्रामीण रुग्णालय आहे तळ्याचं, त्याचं काम जास्त पूर्ण झालेलं नाही आहे, 25% काम पूर्ण झालं आहे असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं. त्या अनुषंगाने 25% तर 25% पण एक 2-4 त्यातले जेवढं बांधकाम झालं आहे तेवढं तरी थोडंफार चालू त्यांनी करावं आणि रुग्णांची गैरसोय टाळावी या दृष्टिकोनाने आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केले. पहिले आधी आम्ही 7 दिवस शासनाचा आणि लोकप्रतिनिधींचा निषेध म्हणून काळी फीत लावली खिशाला. काही लोकांनी लावली, काही लोकांनी लावली नाही, पण त्यांनी मनातनं ती काळी फीत लावलेली होती, ती आमच्या लोक बाजूनी होती. तर एक आनंदाची गोष्ट तुम्हाला अशी सांगायची आज की त्याच्यानंतर काळ्या फितीने पण एवढा इफेक्ट झाला नाही, थोडाफार इफेक्ट झाला. म्हणजे आम्ही जनतेसमोर त्या माध्यमातून आलो आणि नंतर आम्ही ठरवलं की आता ह्याच्या पुढचं पण पाऊल आपल्याला उचलायला लागणार आहे. त्याच्यानंतरचं उपोषणाची पावलं होती, इतर कुठली पावलं होती, शांततेच्या मार्गाने चालणारी पावलं होती सगळी. कुठली आघोरी मोर्चे बिर्चेची अशी कुठली काय आमची पुढे जाण्याचा हेतू नव्हता. त्यानंतर आम्ही ठरवलं की शासनाचं लक्ष पाहिजे तसं केंद्रित झालेलं नाही, म्हणून आम्ही वर्षश्राद्ध करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यातली एक गंमत अशी झाली की वर्षश्राद्ध करण्यासाठी आम्ही ब्राह्मण शोधत होतो, आम्हाला ब्राह्मण मिळत नव्हता तो, कारण का एवढी लोकं ह्या गोष्टीकडे घाबरत आहेत. म्हणजे विकासाच्या दृष्टिकोनातनं जरी विचार केला तरी लोकं घाबरतात, याचं आम्हाला आश्चर्य वाटलं. आम्हाला काय त्यांच्याकडनं फुकट काम करून घ्यायचं नव्हतं,
तरी पण यायला तयार नव्हते.
त्याची काय बिदागी ती आम्हाला द्यायची होती, पण तरी पण ती लोकं यायला तयार नाहीत. दोघं तिघं जणं त्यातली तयार झाली, नंतर आपणहून पण लोकं यायला तयार झाली. पण सुरुवातीला जेव्हा मी हा प्रश्न विचारला आपल्याला असा असा कार्यक्रम करायचा आहे, तर त्यांनी विचारलं कुठे आहे, तर त्या आरोग्य केंद्राचा वर्षश्राद्ध आपल्याला घालायचा आहे. तर ह्या दृष्टिकोनातनं नंतर मग सगळी तारीख ठरली, आम्ही पत्रव्यवहार केला. त्याचा विशेष म्हणजे पत्रव्यवहार आम्ही आजच केला. आधी त्याचे काल आम्ही पॅम्पलेट छापले, नंतर व्हॉट्सअप थ्रू सगळ्यांना पाठवले, आमच्या कार्यकर्त्यांना पाठवले आणि सगळ्यांकडनं होकार आल्यानंतर आम्ही मग आज त्यांच्याकडनं पत्रव्यवहार केला. आज दुपारी 11, 11:30 वाजता आम्ही तहसीलदार कार्यालयांना म्हणजे तहसीलदारांना पत्र लिहिलं की आम्ही अशा अशा ठिकाणी आम्ही वर्षश्राद्ध करणार आहोत रुग्णालयाचं, आणि ती दोन्ही वर्षश्राद्ध 2 वर्ष आली म्हणून 2 वर्षश्राद्ध एकदम करणार आहोत असं त्या पत्रामध्ये उल्लेख केला. हे पत्र आहे, त्यांची पोच पण आहे. पण नंतर मला सकाळी पोलिसांनी बोलून घेतलं आम्हाला.
पोलीस स्टेशननी बोलवलं.
पोलीस बोलले की असं काय तुम्ही करू नका, ही शेवटची पायरी आहे, परत मग तुम्हाला म्हणजे आमच्याकडनं तसं फारसं सहकार्य भेटणार नाही, मग काय तुम्हाला आम्ही काय दुसरा कुठला तरी तुम्ही मार्ग पत्करा, हा मार्ग योग्य नाही आहे.
दुसरा काहीतरी मार्ग पत्करा.
मग नंतर आम्ही त्यांना समजावून सांगितलं, आम्ही त्यांच्याकडे 5-10 मिनटं मागितली की बोललो आम्हाला कार्यक्रम करू देत आणि शांततेने आम्ही तो कार्यक्रम पार पाडू.
मी शांततेने पार पाडू.
त्याच्यानंतर पूर्ण प्रशासन खळबळून जागं झालं आणि आता हे पत्र आलं आहे आम्हाला जिल्हा रुग्णालय अलिबाग यांच्याकडनं, हे मेलद्वारे पत्र दिलेलं आहे त्यांनी. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला थोडक्यात ते वाचून दाखवतो. ती पोस्ट मी थोड्या वेळाने आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना सांगू, दाखवू, पोचवू तिथपर्यंत. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे कुठलं राजकारण नाही आहे, ह्याच्यामध्ये कुठल्याही मंत्र्याचं नाव नाही, कुठल्या कार्यकर्त्याचं नाव नाही आहे. आणि आम्हाला तेच करायचं होतं की तुम्ही जर का सामान्य नागरिक म्हणून जर का आमच्यासोबत असता तर आम्ही तुमच्यासोबत 100% आहोत, जरी तुम्ही आमच्यासोबत नसलात तरीसुद्धा. खूप लोकांनी विरोध केला, आम्हाला वरच्यांना विचारायला लागेल, असं काही करायचं असेल तर आम्हाला वरच्यांना, हे वरचे कोण आहेत, वरचे कोण आहेत?
वरच्यांना विचार, ज्या संघटना वरच्यांना मुद्दाम
पोट भरायला आपल्याला मेहनत करतो आपण, तेव्हा आपण पोट भरतो. वरचे कोण येत नाहीत आपलं पोट भरायला, वरचे कोण आहेत? तर हे त्या वरच्यांना पण सांगा आणि तुम्ही पण बघा, ज्यांनी ज्यांनी विरोध केला होता ना त्यांनी पण बघा. त्यांनी आपल्याला उपजिल्हा रुग्णालय, आपलं जिल्हा रुग्णालय अलिबाग यांनी पत्राद्वारे कळवलेलं आहे आणि स्वतः त्यांनी फोन पण केलेला. मी बोललो फोनवरती नको, फोनवरती तेवढं आपण रीतसर पत्र द्या आम्हाला.
जाऊ द्या, रीतसर पत्र द्या.
तर डॉक्टर अंबादास दानवे जे देवमाने जे आहेत, जिल्हा शल्य चिकित्सक रायगड अलिबाग यांच्या सहीनिशी पत्र आपल्याला आज प्राप्त झालेलं आहे. हे आज झालं पत्र प्राप्त. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आनंदाची गोष्ट अशी आहे की उद्या 4 ते 5 ट्रक भरून सामान, जे काही इस्पितळाला सामान लागतं, खाटा आहेत म्हणजे बेड आहेत, नंतर त्याच्यावरती एक्सरे मशीन आहे, मी तुम्हाला ते वाचून दाखवतो.
मटेरियल एक्सरे मशीन आहे.
मनुष्यबळ 3 वैद्यकीय अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे उद्यापासूनच, 2 परिसेविका, 2 अधिपरिचारिका, तसेच 2 अधिपरिचारिका स्थायी स्वरूपात, 2 चतुर्थ श्रेणी कर्मचारी. आता साहित्याचा भाग घ्या. एक्सरे मशीन व इतर रुग्णासंबंधी अत्यावश्यक साहित्य साधन सामुग्री, म्हणजे त्याच्यासोबत सगळं झालं. एक्सरे मशीनसोबत जे काही लागतं ते, परत ऑक्सिजन, ऑक्सिजन सिलेंडर, रुग्णांना ऑक्सिजन देण्यासाठी जी काही मशिनरी लागते ती मशिनरी, 10 बेड्स आहेत, 5 ICU beds आहेत, त्याला लागणारं इतर सामान आहे. परत गाद्या, उशा व लिनन साहित्य. तर लिनन हा शब्द आपल्याला काय वैद्यकीय आपण नसल्यामुळे आपल्याला काय ते माहिती नाही, पण ते पण आहे. संगणक आहेत. परत अत्यावश्यक साहित्य सामुग्री आहे आणि एक टेम्पो भरून अख्खा औषध साठा आहे की तो आपल्या तालुक्यासाठी उपयोगी पडणार आहे. आणि एक रुग्णवाहिका तिथे कायमस्वरूपी राहणार आहे. त्या दोन राहणार आहेत रुग्णवाहिका कायमस्वरूपी, एक 108 राहणारच आहे आणि एक आणखीन एक रुग्णवाहिका त्यांनी आपल्यासाठी स्पेशल दिलेली आहे की अगदीच इमर्जन्सी झाली तर आपल्याला प्रायव्हेट रुग्णवाहिका करण्याची गरज नाही आहे. ही रुग्णवाहिका कायम तिथे उभी असेल आणि तुम्हाला तिचा लाभ घेता येईल, म्हणजे रुग्णाला त्याचा लाभ मिळणार आहे. परत त्यांनी पुढे असं म्हटलं आहे, तळा ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीचे काही प्रमाणात पूर्ण झालेल्या इमारतीमध्ये रुग्णसेवेसाठी एक आठवड्यामध्ये बाह्य रुग्ण विभाग व इमर्जन्सी रुग्ण तपासणी सेवा सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे एक आठवड्यात त्यांनी मला, म्हणजे आता हे आजपासून 8 दिवस, पण त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की गणपतीच्या दिवशी बसतील, जो पहिला दिवस गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान होतील त्या दिवशी रुग्णांची तपासणी सुरू करण्यात येईल त्या दवाखान्यामधनं, इस्पितळामधनं. तर त्यांनी आपल्याला असं पण म्हणलं आहे पत्रामध्ये की तुम्ही जो 4 तारखेला 3 वाजता वर्षश्राद्धाचा कार्यक्रम करणार होतात तर तो तुम्ही आता मागे घ्यावा. आमच्याकडनं जे काही सहकार्य तुम्हाला हवं असेल ते तुम्हाला सहकार्य मिळेल. ह्याचा उद्देश असा नाही आहे की आपण हे केलं म्हणून त्यांनी श्रेय काय सगळं आपल्याला नाही घेता येणार, आम्ही नाही श्रेय घेत त्याचं सगळं. पण जे डॉक्टर अंबादास देवमाने जे आहेत हे अतिशय चांगली व्यक्तिमत्व आहे ह्यांचं. म्हणजे ह्यांना जेव्हा हा प्रकार कळला तेव्हा त्यांनी रात्री त्यांना 10 वाजता हा प्रकार कळला. त्यांची जेव्हा माझं फोनवरती संभाषण झालं तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं की रात्री 10 वाजता मला हे सगळं कळलं की काय चाललं आहे ते. सकाळी 9 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत त्यांनी सगळ्यांच्या संबंधित जेवढे ह्याच्या संदर्भात जेवढे होते अधिकारी त्यांना सगळ्यांना बोलवून घेतले.
अधिकारी.
ताबडतोब सगळ्या ऑर्डर दिल्या, म्हणजे नवीन कॉट, इतर काही जे साहित्य हे जे सगळं आहेत. परत एका दिवसामध्ये काही तासात त्यांनी 3 वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती पण केलेली आहे. हे सगळ्या गोष्टी हे आमच्या एकट्याच्यानी शक्य नाही आहे. त्यांनी पण खूप मनावर घेतलं. त्यांनी पण त्यांना आम्ही सगळ्या तळ्याची परिस्थिती सांगितली की अशी अशी तळ्याची परिस्थिती आहे. तर त्यांनी खरोखर 12 तासाच्या आत ह्याच्यावरती उपाययोजना केलेली आहे.
निर्णय.
एवढी फास्ट उपाययोजना दुसऱ्या कुठल्या अधिकारी करत असेल असं मला वाटलं नाही. डॉक्टर साहेब, तुमचे खूप खूप आभारी आहोत आम्ही. तुम्ही आज तुमच्यामुळे तळा तालुक्याच्या रुग्णांना ही सेवा मिळणार आहे. आम्ही तर काय फक्त सुचवणारी माणसं आहोत, आम्ही तुम्हाला सुचवणार, पण तुम्ही हे सुचवल्या सुचवल्या 12 तासाच्या आत तुम्ही हे सगळं केलं, त्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभारी आहोत आणि तुमच्याकडनं आम्हाला असेच सहकार्य कायम लाभू देत आणि आम्ही पण तुम्हाला जे काही सहकार्य लागेल त्या त्या ठिकाणी आमचे प्रयत्न 100% असतात.
धन्यवाद. आभारी.